मागील काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव परिसरात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून रस्ते, पूल, विजेचे खांब आणि शेतीपिकांची स्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. शासनाचं लक्ष या समस्यांकडे वेधण्यासाठी कोरडगाव येथे 30 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारी सकाळी 9 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. ग्रामस्थांच्या या निवेदनात म्हटलं आहे की कोरडगाव चौधेवाडी रस्त्यावरील पूल अतिवृष्टीमुळे कोसळलेला असून प्रवासाला मोठा धोका निर्माण झाला आहे. शासनानं हा पूल तातडीनं नव्यानं बांधावा अशी मागणी करण्यात आली. तसेच कोरडगाव शेवगाव रस्ता पूर्णपणे खराब झाला असून दळणवळण ठप्प झालंय. अतिवृष्टीमुळे वीज वाहिन्यांचे खांब कोसळले असून अजूनही विजेची दुरुस्ती झालेली नाही. परिणामी नागरिकांना दिवाळीचा सण हा अंधारात साजरा करावा लागला. शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक ठिकाणी शेतजमिनी वाहून गेल्यात. जरी पंचनामे करण्यात आले असले तरी अद्याप शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नाही अशी ग्रामस्थांची खंत आहे. तसेच जनावरांमध्ये लंपी आजाराचं प्रमाण वाढलंय. लसीकरण सुरू झालं नाही, त्यामुळे हे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोरडगाव परिसरातील अनेक गावं या मार्गावर अवलंबून आहेत. रस्ते, पूल आणि वीज समस्येमुळे नागरिकांना, शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी आंदोलन करण्यात येणार असल्याचं रवींद्र उर्फ भोरू म्हस्के यांनी सांगितलंय. आंदोलनाच्या दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला.
मी बाबासाहेब विठ्ठल घुले, राहणार कोरडगाव. आमच्या गावातील जाण्याचा जो रस्ता जे येण्याचा मार्ग आहे पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यामुळे आमची बाजारपेठ जी आहे ती कमकुवत झालेली आहे. म्हणजे बाजारपेठेवर येणारे जे आमचे 5-6 गावाचा संपर्क तुटलेला आहे, त्या गावातून आमचा म्हणजे बाजारपेठेचे व्यापारी वर्ग आहे हा पूर्णपणे नाराज झालेला आहे. पूर्ण व्यापाऱ्याचा रोष हा शासनावरती आहे. शासनाला वारंवार म्हणजे अर्ज करून किंवा फोनद्वारे संपर्क करून सुद्धा ते येत नाही. शेतकऱ्याचे जे अनुदान येणं जमा होणार होतं ते शेतकऱ्याचं अनुदान पण अद्याप जमा झालेलं नाही. फक्त वरून सांगितलं जातं आहे की शेतकऱ्याला पैसे अकाउंटवर खात्यावर जमा झाले. फक्त हे सोशल मीडियावर स्टंटबाजी केली जाते, पण ओरिजिनलमध्ये वास्तवमध्ये एकाही शेतकऱ्याला आजपर्यंत पैसे जमा झालेले नाही. याच्यावर पण तहसीलदार साहेबांनी असं सर्वांनी हे करावे, जे रस्त्याचे कामं जे फुटलेले ते सर्व हे करून शासनाने योग्य तो मार्ग करावा, एवढं मी बोलून थांबतो.
आज पाथर्डी तालुक्यातील निवेदन आम्ही कोरडगाव झालेल्या महिन्यात पावसात नुकसान झालेलं आहे. कोरडगाव बोदेगाव रोड ते पूल वाहून गेलेला आहे. त्याच्यामुळे आज निवेदन द्यायला तहसीलदार साहेबाला, पोलीस स्टेशनला आणि बांधकाम विभाग आज आम्ही निवेदन देणार आहोत. 8 दिवसाची आम्ही मुदत दिलेली आहे का 8 दिवसात त्यांनी काम चालू करायला पाहिजे आणि काम नाही चालू झालं तर आम्ही रास्ता रोको 30 तारखेला 30/17 रोजी 30/10 रोजी रस्ता रोकोचं कार्य ठरलं आहे. त्या रस्ता रोकोमध्ये सगळे आमचे कोसंगी असो, जिरोडे असो, सोनोशी, कळसपिंपरी, तोंडोळी, औरंगपूर या ग्रामस्थांना सगळ्याला उत्तर द्यावं लागेल साहेब लोकाला. तर त्याच्यामुळं त्यांनी तात्कालीन 8 दिवसाच्या आत आम्हाला काही दिलं तर आम्ही ते थांबू आणि नाही झालं तर आज आमच्या गावात पंचनामा झालेले आहेत. पंचनामा तोंड बघून पंचनामा तलाट्यांनी आणि ग्रामसेवकनी केलेले आहेत. त्याच्यामुळे अजून राहिलेले ते पंचनामे असतील, ते पंचनामा त्यांनी तात्काळ करायला पाहिजे. आणि आज गावातला लाईटीचा विषय आहे. प्रत्येक आता आमच्या इथं लाईटीचे खांबे आज एक 30 ते 40 वर्ष झाले आहेत. त्याच्यापासून आज आमच्या गावात सगळ्याला ग्रामस्थांना धोका आहे. त्याच्यामुळे आज ते पण आम्ही वीज बोर्डावर जाणार आहेत, तिथं पण आम्ही निवेदन देणार आहोत. त्यांनी पण ते कारवाई करून लवकर त्यांनी काम चालू करायला पाहिजे. आज कोरडगाव ग्रामस्थ आज आम्ही 4-5 गावाचे सरपंच, चांदगावचे सरपंच बांगर, औरंगपूरचे सरपंच किलबिले, तोंडवीचे सरपंच वारुंगळे, कोसंगीचे सरपंच दगडू धनोडे, आज कोरडगावचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आज आणि कोरडगावचे ग्रामस्थ आज सगळ्या आलेले आहेत. आज आपण निवेदन द्यायला आलो आहोत. इथं पण PWला आम्ही सांगितलं, वारंवार सांगतो आम्ही ते पुलाचं आम्हाला काम करून द्या. त्यांनी तात्पुरतं आम्हाला काम करून दिलेलं आहे. तात्पुरतं आम्हाला जमणार नाही. उद्या काही अपघात झाला तर त्याला बांधकाम खातं विभाग जबाबदार राहील. आणि दोन शब्द थांबतो मी.